नमस्कार मित्रांनो, आज आपण खडकी येथील तलाठी आहेत दळवी तात्यासाहेब. सकाळी काही शेतकरी माझ्याकडे आले, त्यांनी तक्रार केली की दळवी साहेब आमचा फोन उचलत नाही व जे दुष्काळाचं जे अनुदान आलेलं आहे ते अनुदान देण्यासाठी ते टाळाटाळ करतात व काहीतरी त्याच्यात त्रुटी आहेत असं सांगून आमची बोळवण करतात. आणि त्यांनी जो इथे जो कोतवाल ठेवलेला आहे तो कोतवाल चोवीस घंटे दारूत असतो आणि तो या शेतकऱ्यांकडनं पैसे घेतो. आणि हे जे काम आहे शेतकऱ्यांचं अनुदानाची यादीमध्ये नाव आलं की नाही आलं हे तलाठी तात्यांचं काम आहे, परंतु हे शेतकऱ्यांना सकाळपासून इथं बसून नोकरासारखे हे तलाठी तात्या इथं राबवतात आणि कोणत्याही शेतकऱ्याचे हे फोन उचलत नाही. आज आम्ही इथं आलो असता त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली. जेव्हा आम्ही फोन केल्यानंतर त्यांनी फोन उचलला नाही आणि इथं दळवी तात्या आल्यानंतर त्यांना जेव्हा आम्ही झापलं त्यावेळेस त्यांनी आज सगळ्या शेतकऱ्यांचं काम चालू केलं. म्हणजे गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी कि न्याय मिळवण्यासाठी किती रडावं लागतं, किती लढावं लागतं. आता हे जे व्यक्ती आहेत हे खडकीचे आहेत, पण हे आजंगोळे येथे असतात, परंतु ते तीन चार दिवसापासून रोज या तलाठी ऑफिसला चकरा मारतायत, परंतु कोणत्याही अधिकाऱ्याने या तलाठी ऑफिसच्या यांनी एकाही तलाठीने किंवा कोतवालीने यांची दखल घेतली नाही. शेवटी नाईलाज होते अक्षरशः त्यांचं रडू आलं. त्यांनी सांगितलं की दादा आम्ही बऱ्याच दिवसापासून आम्हाला अनुदान आलेले दुष्काळ ते मिळवण्यासाठी किती दिवसापासून आम्ही प्रयत्न करतोय, ऑफिसला गरके मारतोय, पण तरीसुद्धा आज हे अधिकारी आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. परंतु आजचा शेवटचा गुन्हा माफ, आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे आम्ही काही गोष्टी टाळल्या. जर तलाठी साहेबांनी याच्यापुढे कोणत्याही शेतकऱ्यांना जर त्रास दिला तर तलाठी साहेबांनी समजायचं आम्ही प्रहार सैनिक आहोत. तलाठी साहेब असो नाही तर कोणत्या अधिकारी असो आम्ही त्यांचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही, एवढी दखल तलाठी साहेबांनी घ्यावी.
नाव धीरज रमेश कांदळकर, राहणार खडकी.
जोरात. जोरात बोल.
हे तलाठी ताते चार महिन्यापासून दमवते प वडिलांच्या पगार बिलासाठी आणि शेतीच्या अनुदानाचे बँकेचे पासबुक झेरॉक्स घेत नाही. बँकेचे अनुदान पैसे मिळाले नाही आहे त्यांचे. आणि कोटवाल प- सतत दारू पिऊन अं, हजर राहतो. कोटवाल पैसे घेतो त्यांच्याकडनं.
कोतवालाचं नाव काय?
हां, कोटवालचं नाव रोहिदास नाव आहे.
कोतवालचं नाव काय? रोहिदास.
कोटवाल, हां, पूर्ण नाव रोहिदास सोनवणे. चोवीस तास दारू पिऊन ड्युटीवर असतो, तरी तलाठी तात्यांना पत असते.
जमा झालेली
जमा झालेलं त्याच्यातून वाटलेलं वाटलेलं किती आहे?
आणि आ आणि बँकेत जमा केले ना, म्हणजे वाटलेच ना.
जमा केलेलं
हां, पहिल्या टप्प्याचे.
पहिला वाटले गेलेलं आहे.
हो, पहिला टप्पा दोन टप्पे
एकूण किती टप्पे? दोन टप्पे
आणि दुसऱ्या टप्प्याची याद्या तालुक्यात दिलेल्या आहेत चेक तयार करायला.
तयार करायला. ते त्यांचा रोष होता त्याबद्दल त्यांनी ते काय नाव आहे सोनवणे
हो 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 हो.
किती दिवसापासून
आणि आता ते एकदा एक पाच सहा दिवस माझ्याकडे आलेले होते.
हा जो तुमचा काय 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 नाव कोतवाल?
कोतवाल कोतवाल.
नाही, कोतवालचा मी आज ठरवलं त्याचा रिपोर्ट करून देतो. तो काही ऑफिसला येत नाही, काम बी करत नाही.
नाही नाही
आणि आता मला इथे यायला तीन महिने झाले.
किती किती वर्षापासून येतो? तीन महिने झाले. तेव्हापासून तो इथेच आहे ना?
हो हो, इथे.
तर नक्की तो दारू घेऊन येतो?
नक्की दारू पिऊन येतो म्हणजे आज तर मला काही दारू दिसला नाही तो.
मग दारूच पिले नाही साहेब, खोटं नका बोला तुम्ही, दारू पिले नाही.
आणि दारू पितो हे मी मान्य करतो, कारण त्याला दारू पिऊन आला की मी त्याला ऑफिसच्या बाहेर काढून देतो.
राहायला कुठे येतो कोतवाल?
कोण? दसाना.
दसाना.
दसाने. आता त्याच्यावर काही कारवाई करणार तुम्ही?
आम्ही रिपोर्ट करून द्या, आज ठरवलं मी त्याचा रिपोर्ट करून देतो.